2007 सालापासून सातपूर कॉलनी विभागातील पाणी प्रश्न प्रलंबित होता. त्यावेळच्या महापौर व नगरसेवक यांच्या पुढाकाराने सातपूर कॉलनीत अमृतमणी पाण्याची टाकी मंजूर करण्यात आली व त्या टाकीचे पाणी संपूर्ण सातपूर कॉलनी, विनायक संकुल, सावरकर नगर, एकता मित्रमंडळ, जुनी सातपूर कॉलनी यांना 3 तास सकाळी 6 ते 9 वाजेत सोडण्याचा ठराव नाशिक महासभेत झाला. तरीही सातपूर मनपा अधिकारी वर्ग हे पाणी आता वेळेआधीच बंद करून दुसऱ्या विभागात सोडत आहे. तरी सातपूर कॉलनीच्या हक्काचे पाणी त्यांना पूर्ण वेळ भेटत नाही. संबंधित अधिकारी यांना जाब विचारले असता ते उडवाउडवीची उत्तरं देत आहेत. ते पाणी नियमानुसार 3 तास सोडावे अशी तरतूद आहे. मात्र मनपा अधिकारी फक्त 2.5 तासच सोडतात. त्यामुळे महिला वर्गांचे प्रचंड हाल होत आहे. तरी विभागीय अधिकारी यांनी या विषयात लक्ष घालून हा विषय मार्गी लावावा अशी मागणी महिला वर्गातून होत आहे.
3 दिवसामध्ये नाटकं चालू केली म्हणे.
दादा, आजपर्यंत आम्हाला कधी असा प्रॉब्लेम आला नाही, पण आम्ही प्यायचं पाणी भरायला गेलो की नळ सोडला की पाणी बंद जातं. मग पाणी प्यायचं कुठून आम्ही आणि करायचं काय?
सगळीकडे दोन टायमाचा आहे तर इथे सुद्धा का नाही पडत?
बरं, लहान लहान मुलं घरामध्ये, त्यांचे टिफिन करायचे का पाणी भरायचं? आणि आम्हाला 9 वाजेपर्यंत पाणी फिक्स पाहिजे दादा. मध्ये पाणी द्या, म्हणजे तिसऱ्या मजल्यावर पाणी चढेल.
ते म्हणतात तिसऱ्या मजल्यावर नाहीये, मग बिल कसं घेताय तुम्ही? घरपट्टी कसं घेताय?
पाणी बिल कसं काय देतात मग आम्हाला?
पाणीपट्टी कसं घेताय? मीटर कसे लावले तुम्ही?
लोक काय बोलतात ते की तुम्हाला 8:30चा हा टायमिंग बरोबर आहे आणि जे खाली आहे खालच्या लोकांनाच पाणी मिळेल, वरती जर पाणी नाही दिलेलं आहे तर मग मीटर का बसवले? ते आमच्याकडनं पाणीपट्टी कशी घेतात ते?
मग तुम्ही घेऊच नका ना, पाणीपट्टी घेऊ नका.
हा, मग आता ते म्हणतात की आम्ही तुम्हाला अर्धा तास पाणी वाढवून देतो, ठीक आहे, पण आम्हाला जे पाणी वाढवून दिलेलं आहे त्याच्यामध्ये जे पाणी सोडतात ते सुद्धा चुकीचे कामं करतात. ते 8चं पाणी हे 8:30 पर्यंत थांबतच नाही कधी. आता आम्हाला 6ला तर पाणी येत नाही, 6:30ला पाणी येतं, त्याच्यातही 8:15ला पाणी गेलेलं आहे.
6ला पाणी येतच नाही, 6:30ला पाणी येतं.
आज 3 दिवस झालेले आहे. जे नागरिक आहे खाली त्यांना पाणी मिळतं, मग वरचे जे वरती राहतात त्या लोकांनी काय करायचं?
मग पाणी बिल कसं काय घेतात?
त्यांना सुद्धा पाणी मिळालं.
अशा आशयाचे निवेदन आज सातपूर कॉलनी परिसरातील नागरिकांच्या वतीने सातपूर विभागीय अधिकारी सुनीता कुमावत यांना देण्यात आले. तरी हा पाण्याचा प्रश्न लवकरात सोडवा, अन्यथा आंदोलनाचा इशारा योगेश बंटी लबडे यांनी दिला आहे.
गेल्या 1974 पासून सातपूर कॉलनी ही अस्तित्वात आलेली आहे. त्या टायमापासून कॉलनीमध्ये 2007 साली पाण्याची टाकी सँक्शन झाली. पाण्याच्या टाकीचा असा विषय होता की तिथं पाणी वर चढत नव्हतं, लोकांना पाणी येत नव्हतं, फोर्स येत नव्हता. त्या प्रॉब्लेममुळे लोकांनी पाण्याच्या टाकीची मागणी केली. त्या टायमाच्या नगरसेवकांनी पाण्याची टाकी तिथं कॉलनीमध्ये बसवली. ती फक्त कॉलनीवासियांसाठी पाणी पुरत 3 तास पाणी येईल 6 ते 9 ह्या वेळेनुसार. पण इथल्या मुजोर अधिकाऱ्यांनी ते पाणी 6 ते 8:30च ठेवलं. अर्धा तास पाणी म्हणे ते महादेववाडीला आम्हाला ट्रान्सफर करावं लागतं म्हणे. त्यांनी नवीन प्रयोग केला. त्याच्यामध्ये ऑलरेडी जगतापवाडीला महादेववाडीला 2 टाईम पाणी येतं.
त्यांना आमचं पाणी डायव्हर्ट करायची काहीच गरज नव्हती. त्याच्यामुळं ज्या महिला आहे त्यांना सकाळी उठून मुलांचे डबे, नवऱ्याचा डबा, परत आपलं मुलाबाळांचं सगळं पाहावं लागतं. त्या याच्यात त्या महिलांचं पाणी भरणं, 8:30ला जे पाणी जातं हे पाणी महानगरपालिकेने चुकीचा निर्णय घेतलेला आहे. हा निर्णय त्यांनी रद्द करावा. 6 ते 9 हे पाणी कंटिन्यू ठेवावं, नाही तर जन आंदोलन उभारण्यात येईल.
याबाबत सातपूर मनपा विभागीय अधिकारी सुनीता कुमावत यांनी या विषयावर लवकरच तोडगा काढून पाणी पुरवठा नियमित करण्याचे आश्वासन दिले.
पाणी पुरवठा चालू ठेवावा अशी त्यांची मागणी आहे. त्यांना आम्ही आश्वासन दिलं आहे की आम्ही त्याबाबतचं नियोजन करतो आणि इतर कुठल्याही भागाचा पाणी पुरवठा हॅम्पर होणार नाही अशा प्रकारे तिथे जर 6 ते 9 ह्या वेळेमध्ये आम्हाला पाणी पुरवठा देता आला तर यासाठी आम्ही प्रयत्न करतो असं आम्ही त्यांना आश्वासन दिलं आहे.
त्या नागरिकांचं पाणी कपात करण्याचं कारण काय?
आपल्याकडे महादेववाडी भाग आहे, तिथे पाण्याची भरपूर तक्रार होती आणि त्यामुळे आपण मागच्या एक वर्षापासून त्या भागातला पाणी पुरवठा सुरळीत करण्याचा प्रयत्न करतो आहे. आणखी एक वेगळी टाकी तिथे जवळ असलेली, तिथूनही आम्ही प्रयत्न केला होता, परंतु त्या भागात पाणी पुरवठा होत नाही आहे. त्यामुळं हा एक पर्याय आम्ही काढला की त्याही नागरिकांना पाणी मिळेल आणि ह्याही नागरिकांना पाणी मिळेल. त्यामुळे यांचं अर्ध्या तासाचं पाणी कमी झालेलं आहे. पण हा प्रॉब्लेम बऱ्यापैकी नागरिकांना वेळ माहीत नसल्यामुळे तिथे त्यांना पाणी लक्षात नाही आलं, पाणी जाणार आहे किंवा आहे, त्यामुळे त्यांच्याकडे सध्या थोडासा प्रॉब्लेम झालेला आहे. पण आम्ही दोन्ही भागांना पाणी कशा प्रकारे देता येईल आणि दोन्हीकडच्या नागरिकांना पाण्याची समस्या होणार नाही यासाठी आम्ही नियोजन करून लवकरात लवकर ह्या प्रश्नावर तोडगा काढू.
त्यांनी दोन वेळेस पाण्याची.
नाही, दोन वेळेस पाण्याचं मी त्यांना स्पष्ट नाहीच सांगितलेलं आहे. आपण एकच वेळ पाणी देतो आणि एकच वेळ पाणी फक्त जे अर्धा तास कपात झालेली आहे ती आम्ही कशा प्रकारे भरून काढू शकतो आहे यासाठी आम्ही नियोजन करू. 6 ते 9 हाच टायमिंग असेल आणि जर सुधारित टाईम असेल तर तो आमच्याकडनं त्यांना कळवला जाईल. जर ह्या नियोजनामध्ये आम्हाला टाईम बदलावा लागला तर त्याची पूर्वी 3-4 दिवस अगोदर तरी त्यांना इंटिमेशन दिलं जाईल आणि नंतरच वेळ बदलली जाईल.
याप्रसंगी योगेश लबडे, मिलिंद कांबळे, मनोहर कतकाळ, फिरोज सय्यद, विकास गिरनारकर, सुमित खिराडकर, मंगला शिरोडे, उज्ज्वला देशपांडे, रमेश अहिरे, प्रवीण पटेल, निर्मला गायकवाड, योगिता जगताप, दुर्वा राऊतकर, अश्विनी खळाने, वर्षा लबडे, रुपाली खराटे, लता खिराडकर, उमा जोशी, पूनम चौधरी, दगुबाई जाधव, अनिता भंगाळे आदी सातपूर कॉलनी परिसरातील नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.